ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या, सहपालकमंत्री संजय सावकारे यांनी केल्या सूचना. सिंदखेड राजा तालुक्यात मुसळधार पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली असून शेतपिकांचे, घरांचे, जनावरांचे, शाळांचे आणि रस्त्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे.
नुकसानीची पाहणी करण्यासाठी राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री व जिल्ह्याचे सहपालकमंत्री संजय सावकारे यांनी आज शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली. झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीनं भरपाई देण्याचे निर्देश राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री तथा जिल्ह्याचे सहपालकमंत्री संजय सावकारे यांनी दिले. सावकारे यांनी सिंदखेड राजा तालुक्यातील रुम्हणा, देवखेड, सोयदेव, वर्दडी या गावांना भेट देत शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला. त्यांनी नुकसानग्रस्त भागाची प्रत्यक्ष पाहणी करत संबंधित अधिकाऱ्याकडून नुकसानीबाबतची माहिती घेतली. यावेळी त्यांनी तात्काळ पंचनामे करून स्थानिक स्तरावर स्थानिक स्तरावर मदत देण्याचे आणि शासन स्तरावर प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिले. तर पालकमंत्र्यांनी लोणार सरोवराची देखील पाहणी केली.